नमस्कार मंडळी, सर्वांचं जॉबवाला यूट्यूबर या चॅनलवरती सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये विविध पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या जाहिरातीची डेडलाईन ही बारा मार्च दोन हजार पंचवीस अशी आहे. आता नेमकी पदे कोणती आहेत, अर्ज कसा सादर करायचा आहे आणि त्यासाठीची शैक्षणिक पात्रता काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण जॉबवाला यूट्यूबर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन जॉबविषयक, नोकरीविषयक अपडेट्स तुम्हाला सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी या भरती अंतर्गत कार्यकारी रसायनशास्त्र पदासाठी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह केमिस्टच्या तीन जागा आहेत. अतिरिक्त कार्यकारी रसायनशास्त्रज्ञ पदाच्या म्हणजेच ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्टच्या एकोणीस जागा असून उपकार्यकारी रसायनशास्त्रज्ञ पद म्हणजे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्टच्या सत्तावीस जागा आहेत. तर सहाय्यक रसायनशास्त्रज्ञ पदासाठी म्हणजेच असिस्टंट केमिस्टच्या एकूण जवळपास पंच्याहत्तर जागा आहेत. तसंच ज्युनियर केमिस्ट या पदासाठी चव्वेचाळीस जागा आणि ज्युनियर केमिस्ट एम एस सी एन्व्हायरमेंटलच्या पाच अशा एकूण एकोणपन्नास जागा म्हणजेच कनिष्ठ रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी एकोणपन्नास जागा अशा एकूण एकशे त्र्याहत्तर जागांसाठी भरती करण्यात येणार आहे. आता या वेगवेगळ्या पदांसाठीची जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती आपण पाहूयात. एक्झिक्युटिव्ह केमिस्ट हे जे पद आहे या एक्झिक्युटिव्ह केमिस्ट पदासाठी म्हणजेच कार्यकारी रसायनशास्त्र पदासाठी B E B Tech chemical technology किंवा इंजिनिअरिंग कोणत्याही विद्यापीठातनं, मान्यताप्राप्त विद्यापीठातनं आवश्यक आहे. तसंच नऊ वर्षे अनुभव असावा. अतिरिक्त कार्यकारी रसायनशास्त्रज्ञ पदासाठी म्हणजेच ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट या पदासाठी बी ई किंवा बी टेक केमिकल टेक्नॉलॉजी हे शैक्षणिक अर्हता, तर सात वर्षे अनुभव हा एम एस सी केमिस्ट्री किंवा सात वर्ष अनुभव बी एस सी केमिस्ट्री किंवा बारा वर्ष अनुभव असणे गरजेचे आहे. आता उपकार्यकारी रसायनशास्त्रज्ञ पद म्हणजे डेप्युटी केमिस्ट, एक्झिक्युटिव्ह केमिस्ट या पदासाठी बी ई किंवा बी टेक तसेच केमिकल टेक्नॉलॉजीमधून, तसेच तीन वर्ष अनुभव एम एस सी केमिस्ट्री किंवा सात वर्ष बी एस सी केमिस्ट्री अनुभव आणि सात वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. तर सहाय्यक रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी म्हणजेच असिस्टंट असिस्टंट केमिस्ट या पदासाठी B E B Tech degree in chemical technology किंवा एम एस सी chemistry, B S C chemistry आणि तीन वर्ष अनुभव असणे गरजेचे आहे. तसेच कनिष्ठ रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी म्हणजे ज्युनियर केमिस्ट या पदासाठी बी किंवा बी टेक शैक्षणिक पात्रता केमिकल टेक्नॉलॉजीमधून किंवा B M S C chemistry आणि B S C chemistry plus बारा वर्षे अनुभव असलेले उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. तर अशा प्रकारे ही शैक्षणिक अर्हता या वेगवेगळ्या पदांसाठी आपण बघितलेली आहे. मित्र, एक्झिक्युटिव्ह केमिस्ट या पदासाठी एज लिमिट जे आहे ते चाळीस वर्षाचं आहे आणि महाजेनकोचे एम्प्लॉई असतील तर सत्तावन्न वर्ष, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट चाळीस वर्ष आणि सेम महाजेनकोच्या एम्प्लॉईसाठी सत्तावन्न वर्ष, deputy executive chemist, assistant chemist तसंच ज्युनियर केमिस्टसाठी अडतीस वर्ष ही वयोमर्यादा असून महाजेनकोचे एम्प्लॉई असतील तर सत्तावन्न वर्ष हे एज लिमिट ठेवण्यात आलेलं आहे. आता category wise E W S आणि रिझर्व कॅटेगरीसाठी वरचं जे लिमिट आहे, अप्पर लिमिट, ते पाच वर्षाचं त्यात रिलॅक्सेशन मिळेल. आणि महाजेनकोसाठी आपण बघितलं सत्तावन्न वर्ष हे मॅक्झिमम एज लिमिट आहे. तसंच अप्पर एज लिमिट जे आहे ते दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन, प्रोजेक्ट अफेक्टेड जर असतील तर आणि स्पोर्ट्समन या कोट्यासाठी पंचेचाळीस वर्ष हे एज लिमिट ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे जे वयोमर्यादा आहे ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत कन्सिडर करण्यात येणार आहे. तर बाकी बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेटसाठी काही कंडिशन्स आहेत, त्या कंडिशन तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता आणि त्या त्या प्रकारे हे रिझर्वेशन देण्यात येईल. जर हे सगळं या ठिकाणी वाचत बसलो तर व्हिडिओ बराच मोठा होईल, त्यामुळं व्हिडिओ पॉज करून या रिझर्वेशनच्या ज्या काही कंडिशन्स आहेत, शासनाचे वेगवेगळे शासन निर्णय आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार त्या कंडिशन्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता हॉरिझॉन्टल रिझर्वेशन जे आहे ते पर्सन विथ डिसॅबिलिटी ते या ठिकाणी आपण बघू शकता. एक्झिक्युटिव्ह केमिस्ट आणि ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्टसाठी एक पोस्ट रिझर्व असणार आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट आणि असिस्टंट केमिस्टसाठी चार पदं तर ज्युनियर केमिस्टसाठी दोन पदं, हे असं रिझर्वेशन आहे. आणि त्या जी आर या ठिकाणी दिलेले आहेत, कोणत्या शासन निर्णयांच्या आधारे आपण हे रिझर्वेशन, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन जे आहे ते ठेवलेलं आहे, ते या ठिकाणी हे तुम्ही सगळे रूल्स जे आहेत ते वाचून घेऊ शकता. आता फीस ज्या आहेत त्या वेगवेगळ्या पदांसाठी executive chemist, additional executive chemist, deputy executive chemist आणि असिस्टंट केमिस्टसाठी आठशे प्लस एकशे चव्वेचाळीस including G S T असं फी स्ट्रक्चर आहे हे ओपन कॅटेगरी कॅन्डिडेट्ससाठी. तर रिझर्व कॅटेगरीसाठी सहाशे प्लस एकशे आठ, तर ज्युनियर केमिस्टसाठी पाचशे प्लस नव्वद आणि रिझर्व कॅटेगरीसाठी तीनशे प्लस नव्वद इन्क्लुडिंग जी एस टी ह्या फीस आहेत. एक्स सर्व्हिसमनसाठी आणि दिव्यांग कॅटेगरीसाठी फीस नाही आहे. तसंच ओपन कॅटेगरीमध्ये जर कोणी अप्लाय करत असेल तर त्यांना कॅटेगरीचा जरी कॅन्डिडेट असेल तरी ती फीस त्यांना भरावी लागेल. जे कोणी कॅन्डिडेट्स आपलं कास्ट सर्टिफिकेट सबमिट करणार नाहीत त्यांना ओपन कॅटेगरीमधनंच कन्सिडर केलं जाईल. त्यामुळं व्यवस्थित आपले सर्व सर्टिफिकेट्स जोडायचे आहेत आणि एकदा दिलेली फी ही रिफंड होणार नाही आहे, will not be refunded in any circumstances, म्हणजे आपण भरलेली फी परत मिळणार नाही. तसंच ज्यांनी कोणी कमी फी भरलेली असेल ते इलिजिबल ठरणार नाहीत. आता ॲप्लाय कुठे करायचं आहे तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आपण MAHAGENCOच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यासाठी valid personal email I D आणि मोबाईल नंबर आवश्यक आहे. तोही ॲक्टिव्ह असावा, म्हणजे रिक्रुटमेंटच्या प्रोसेसमध्ये ज्या काही सूचना असतील त्या मोबाईलवरून आणि मे मेलवरून कळवल्या जातील. If message or email regarding recruitment process is not received by any candidates due to any reason, Mahagenco is not responsible such in such cases. त्याला MAHAGENCO responsible असणार असणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. नाव जे आहे कॅन्डिडेटचं, name of the candidate, his father, husband name, caste etcetera should be spelled correctly in the application form as it appears in the certificates or mark sheets. Any change, alteration found may disqualify the candidate. जे नाव आपण टाकणार आहात सर्टिफिकेटवर जे नाव आहे त्याप्रमाणेच करेक्ट नाव आपण फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे आणि बरोबर नाव टाकायचं आहे. नावात काही बदल झाला तर असे कॅन्डिडेट्स डिस्क्वालिफाय करता करण्यात येतील. तर काही नोट्स या ठिकाणी आपण दिलेले आहेत, त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत आणि त्याप्रमाणे आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते सादर करायचं आहे. आता सिलेक्शन प्रोसेसमध्ये जे काही कंडिशन्स दिलेले आहेत त्या तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. बऱ्याचशा कॅ कंडिशन्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण व्हिडिओ पॉज करून त्या कंडिशन्स वाचू शकता. नंबर कॅन्डिडेट्सचा ऑनलाईन टेस्ट किंवा एक्झामसाठी जर जास्त असेल तर सेंटर त्या कॅन्डिडेट्सचं शिफ्ट केलं जाईल आणि हा डिसिजन कंपनीचा असणार आहे. म्हणजे एखाद्या सेंटरला समजा शंभरच जागा असतील आणि त्या ठिकाणी दोनशे जणांनी ॲप्लिकेशन केलेलं असेल तर इतर शंभर जणांना दुसऱ्या सेंटरला एक्झामसाठी टाकण्यात येईल आणि तो सर्व अधिकार mahagenco कंपनीचा असणार आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि जे काही नोटिफिकेशन असणार आहे भरतीबाबतचं ते W W W dot mahagenco dot in या वेबसाईटवर वेळच्या वेळी अपडेट केलं जाईल. तसंच या चॅनलच्या माध्यमातूनही आपल्याला वेळच्या वेळी अपडेट्स दिल्या जातील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला अपडेट्सचे नोटिफिकेशन येत राहतील. हे सतरा कंडिशन्स असून अजून जनरल कंडिशन्स दिलेले आहेत मित्र, त्यासुद्धा तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. जर यामध्ये तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि बारा मार्च दोन हजार पंचवीस डेट ऑफ बर्थ तुमचं जे आहे आणि एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे ते बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही कन्सिडर करायचं आहे. या ठिकाणी असे ह्या चोवीस जनरल कंडिशन्स दिलेल्या आहेत, अटी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. बारा मार्चपासून ही प्रक्रिया सुरू झालेली असून बारा बारा फेब्रुवारीपासून सुरू झालेली असून बारा मार्चपर्यंत हे फॉर्म स्वीकारण्यात येणार आहेत. यामध्ये तुम्ही ऑनलाईन पेमेंटसुद्धा नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डच्या माध्यमातून करू शकता. आणि हा प्रोफार्मा आहे, certificate for knowledge of Marathi language, हे आपण सर्टिफाय करून द्यायचं आहे. फॉर्म जे भरणार आहोत त्याच्याबरोबर ती हे सर्टिफिकेट द्यायचं आहे. या ठिकाणी आता चेकलिस्ट दिलेली आहे, यामध्ये आपण हे सर्व एकदा चेक करून घ्यायचं. या चेकलिस्टप्रमाणे सर्व डॉक्युमेंट्स आहेत का, secondary school certificate, date of बर्थचा पुरावा म्हणून डिग्री किंवा provisional degree in support of educational qualification, caste certificate, caste validity certificate from competent authority, non क्रिमिलेयरचं certificate, तसंच डोमासाईल सर्टिफिकेट महाराष्ट्र स्टेटचं, certificate related to horizontal reservation आणि मराठा प्रोफॉर्मा मराठी प्रोफार्मा सर्टिफिकेट्स, हे सर्व चेकलिस्टसुद्धा आपण त्याला जोडायची आहे आणि हे सर्व जोडलेलं असावं. यातील एक जरी सर्टिफिकेट किंवा अर्ज आपण यासोबत जोडला नाही तर आपलं जे काही ॲप्लिकेशन आहे, अर्ज आहे, तो रद्द होऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्र हो, आपणही ह्या ज्या एकशे त्र्याहत्तर जागांसाठीची जी महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये विविध पदांसाठी भरती सुरू आहे, या ठिकाणी आपण अर्ज करून ॲप्लिकेशन आपलं सादर करून मिळालेल्या संधीचं सुवर्ण करू शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराशी हा व्हिडिओ शेअर करा. खास करून ज्यांचं केमिस्ट्रीचं क्वालिफिकेशन आहे, एम एस सी किंवा बी एस सी केमिस्ट्री झालेलं असेल, अशा मुलांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तसंच बी ए आणि बी टेक केमिकल टेक्नॉलॉजीमधून ज्यांचं शिक्षण झालेलं असेल, अशा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तसंच आपण या जॉबवाला यूट्यूबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.